जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व कारुंडे एक्सप्रेस चिक्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका उगलेवाडीचा तेजाबाई व पिस्टन 2211 सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व रायफल 8181 सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबानशान बुलढाणा एक्सप्रेस बब्या व घोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा व गल्लास सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.